राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात आतापर्यंत 6 हप्ते जमा करण्यात आलेले आहे. प्रत्येकी 1500 रुपये प्रमाणे पात्र महिलांच्या खात्यावरती तब्बल 9000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. 7वा हप्ता आता जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा हप्ता पात्र महिलांच्या खात्यावरती 26 जानेवारी 2025च्या आत पात्र महिलांच्या खात्यावरती थेट 1500 रुपयाची रक्कम जमा होणार आहे. आता अधिकृत महाराष्ट्र शासनाकडून ही घोषणा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे, ती आपण पुढे पाहूया. त्यांनी म्हटलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र महिलांना 26 जानेवारी 2025पर्यंत लाभ हस्तांतरण होणार आहे. यासाठी राज्य मंत्रिमंडळाने 3690 कोटी रुपयाच्या निधीस मान्यताही दिलेली आहे. महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींच्या उन्नतीसाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आता 1500 रुपयाचा हप्ता 26 जानेवारी 2025पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार असल्याचं या ठिकाणी अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत आणि त्यांनी अद्याप आपल्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक केला नसेल तर लिंक करून घ्या, जेणेकरून पुढचा हप्ता तुमचा अडथळा येणार नाही, डायरेक्ट तुमच्या DBT मार्फत थेट खात्यावरती जमा होईल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेचा पुढील हप्ता 26 जानेवारी 2025पर्यंत देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी मंत्रालय येथे पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना या ठिकाणी 1500 रुपयाचा मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.